मित्रांनो, आपण भरपूर ठिकाणी जिथं की समजा आता हे आम्हाला लेफ्टला जायचं, पण लेफ्टची लेन इथं आता अडकली जाते, तर लगेच मी पाहिलं की ले लेफ्टची लाईन आता पाठीमागं राहते आणि राईटची पुढं जाते. तर मी आता डायरेक्ट पुढं गेलो. पुढं गेल्याच्यानंतर हे समोरचे भाऊ आहेत. पासिंग बाहेरची असेल तर थोडंसं मदत करा मित्रांनो, थोडंसं अंतर ठेवा त्यांच्यासाठी. त्यांना एकतर रोडची माहिती नसते आणि कधी एवढं ट्रॅफिकमध्ये आलेले नसतील तर त्यांची अजून जास्त त्यांना प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात. तर अशा वेळी ज्या बाहेरच्या पासिंग असतात तर त्या त्यांना थोडंसं जागा ठेवून मदत करा, जेणेकरून त्यांचीही परेशानी कमी होईल. तर मित्रांनो, जसं की मी पुढं आलो आणि पुढं आल्याच्या नंतर लेफ्टची लेन ही फ्री असते, तर कधी कधी काही काही ठिकाणी सिग्नल हा जास्त पण असतो, तर इथं पण तसंच आहे. तर होतं काय, या ठिकाणचा भरपूर वेळेसचा प्रॉब्लेम मी फेस केलेला आहे. आपण कल्याणी नगरकडून आता कोरेगाव पार्कमध्ये लेफ्ट घेणार आहोत, तर या ठिकाणचं हे नदीच्या पुलावरचं व्हिडिओ आहे हा. तर इथं हे लेन आता पुढं जाते, तर आता माझी चलबिचल काय होते तुम्हाला सांगतो. आता मी लेफ्टच्या लाईनमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो आणि भरपूर लोक तेच करतात, पुढे येतात, पुढे येऊन मग हे लेन पुढं जायला लागली की लगेच त्यांचे पेशन्स संपतात की आता ही लेन पुढं कधीच जाणार नाही आहे आणि आता आपण लेफ्टच्या लाईनमध्ये जायचं. तर असं करतात लोक भरपूर आणि तिथंच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो. जर समजा पाठीमागून जाणारा जर तो व्यवस्थित चालत असेल, नियमात असेल, तर तो माणूस तिथं चिडला जातो आणि त्याच्याकडून जर तुमची गाडी डॅमेज झाली तर तिथं चूक चूक ही सर्व ही आपली असते, स्वतःची असते. का तर आपण दुसऱ्या लाईनमधून लगेच, का तर समोरची गाडी पुढे जात नाही आहे म्हणून आपण लगेच लेफ्ट साईडला जाण्याचा प्रयत्न करतो. तर तशा ठिकाणी ह्या आपली चूक असते, तर आपण तिथं मान्य पण नाही करत आणि समोरच्याला असं काही दाखवतो की आता मलाच जायचं आहे आणि तुम्हाला जाण्याची आवश्यकता नाही समोर, मला कामाला जायचं आहे, मी भरपूर काम करतो. अरे दादांनो, सर्वच जण लोक काम करतात. जरी एखाद्या वेळेस जर समोरची लाईन जर क्लोज असेल तर तिथं थोडंसं अंतर ठेवा, अंतर ठेवून सिग्नल द्या. सिग्नल दिल्याच्या नंतर तुमच्या ज्या साईडच्या दोन तीन गाड्या आहेत त्यांना जाण्याचं प्राधान्य द्या. हळूहळू आपली गाडी लेफ्टला घ्या. पण लोक काय करतील, डायरेक्ट पाठीमागलचं आपलं पॅरलर जरी असेल तरी त्याच्या पुढंच जाण्याचा प्रयत्न करतात आणि तशा सिच्युएशनमध्ये जो साईडचा माणूस असतो त्याची चिडचिड होते आणि तो जरी दाखवत नसला तरी तो माणूस चिडला जातो आणि तिथंच सर्वात मोठा प्रॉब्लेम होतो. व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.